आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंद.
अर्पुनिया पुष्पगुच्छ भावसुमांचे, प्रेम भरे स्वागत करू मान्यवरांचे. अर्पुनिया पुष्पगुच्छ भावसुमांचे, प्रेम भरे स्वागत करू मान्यवरांचे. कन्या होत्या. त्यांचे नाव घेतल्यामुळे आज सर्व भारतीयांची मान अभिमानाने उंच होते. हरियाणा राज्यातील कर्नाल येथे सतरा मार्च एकोणीसशे बासष्ट रोजी कल्पना चावलांचा.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे.
आले आज तुमच्या पुढे, या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे.
शाळा ज्ञानाचे भांडार, शाळा सुंदर सुंदर, शाळा ज्ञानाचे.
प्रतिभाताई.
पाटील. आणि शिवाजी महाराजांच्या आई ज्यांचं नाव काय रे? कोण? आज आपल्याला तुमच्या या बालसभेसाठी मला तुम्ही खरं क्लास टीचर आहेत तुमच्या म्हाळसकर मॅडम, त्यांनी मला आमंत्रित केलं. तेव्हा मी म्हटलं ठीक आहे, बालसभा म्हणजे लहान मुलांचा काहीतरी असा कार्यक्रम वगैरे असेल नाही, म्हणून मी म्हटलं हा मी यायला तयार आहे. पण आल्यानंतर खरंच म्हणजे ते बालसभा मुलांनी अरेंज केली का एवढं सुंदर अरेंजमेंट झालं, मला खूप आवडले बालसभा. मुलांनी फार म्हणजे स्वागत गीतापासून एंडिंग पर्यंत भाषण म्हणा, पूजा म्हणा, प्रत्येक गोष्ट मुलांनी खूप छानपैकी अरेंज केली. त्यामुळे मी खरंच मुलांचं पहिलं धन्यवाद देते. आणि दुसरी गोष्ट, आपलं आपल्या प्रिन्सिपल मॅडम नाही आहेत, खरं त्यांच्यामुळं किंवा आपल्या सांगळे मॅडम म्हणा किंवा क्लास टीचर, या सगळ्यांचं जे अरेंजमेंट आहे, त्यांची जी थिंकिंग आहे की बाबा याच्यामुळं ती त्यांनी शोधून काढली, त्यामुळं हे आज तुम्ही बालसभा पूर्ण व्यवस्थित पार पडू शकला. त्यामुळे खरं ॲक्च्युली मी तुम्हाला सगळ्यांना
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.